राज्यात पुढील 4 दिवस मुसळधार पावसाची शक्यता. तर हवामान विभागाचा अंदाज काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर राज्यात मान्सूनने जोरदार हजेरी लावत कोकण किनारपट्टीपासून ते घाटमाथ्यापर्यंतचा पावसाचा जोर चांगलाच वाढला आहे. विशेषतः रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्गसह पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा, नाशिक या जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाचा इशारा हवामान विभागाने दिलेला आहे. या ठिकाणी ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आला असून नागरिकांनी आवश्यक ती काळजी घ्यावी असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. तर हवामान विभागाने पुणे घाट परिसरात शनिवारी मध्यरात्रीपर्यंत ऑरेंज अलर्ट जारी केला आहे. पुढील काही तासात अतिमुसळधार पावसाची शक्यता असून 23 आणि 24 जून रोजी घाटमाथ्यावर पावसाचा जोर अधिक असणार आहे. त्यामुळे पुणे, सातारा, नाशिक या जिल्ह्यातील नागरिकांनी खबरदारी घेण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. रत्नागिरी जिल्ह्यात गेल्या 24 तासात सर्वाधिक 41.7 मिमी पावसाची नोंद झाली आहे. याशिवाय ठाणे आणि पालघर जिल्ह्यामध्ये 41.76 मिमी, रायगडमध्ये 40.1 मिमी, तर मुंबई उपनगरात 31.7 मिमी पाऊस पडल्याची नोंद आहे. या पावसामुळे काही रस्ते जलमय झाले असून खेड व दापोली परिसरात वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली आहे.